नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापुर्ण शिक्षण देण्याचे कार्य डॉ एन ए मगदूम यांनी गोमटेश शिक्षण संस्थेच्या माध्यमातून केले आहे. शाश्वत उपचार पद्धती असलेल्या आयुर्वेदिक उपचार पद्धतीचा सर्वांनी सन्मान केला पाहिजे, असे प्रतिपादन अथणीचे आमदार लक्ष्मण सवदी यांनी अंकली येथे केले. अंकली येथील गोमटेश शिक्षण संस्थेच्या डॉ एन ए मगदूम आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या वार्षिक उत्सव व नूतन शरीरशास्त्र विभागाचे उद्घाटन करताना ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी ते पुढे म्हणाले, पुरातन काळापासून आयुर्वेदिक उपचार पद्धत प्रचलित आहे. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी रोगमुक्त समाजासाठी प्रयत्नशील असले पाहिजे. त्या दृष्टीने वैद्यकीय अभ्यास केला पाहिजे. कोविड काळात डॉ मगदूम यांनी कौतुकास्पद कार्य केले आहे. रोगमुक्त समाजाचे कार्य डॉ मगदूम यांनी केले असून येत्या काळात त्यांचे कार्य बहरत जावो अशा शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉ एन ए मगदूम उपस्थित होते. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून अथणीचे आमदार लक्ष्मण सवदी, आमदार राजू कागे, आप्पासाहेब कुलगुडे उपस्थित होते. Doctor S V Gaddihalli Shetty, doctor Ajit Rawal, संस्थेच्या खजिनदार एल एन मगदूम, सेक्रेटरी सुरेश चौगुले यांची प्रमुख उपस्थिती लाभली. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी आमदार राजू कागे यांनी मनोगत व्यक्त करताना रुग्णाला जीवनदान देण्याचे कार्य डॉक्टरांकडून केले जाते. समाजाला आहार व आरोग्याबाबत वैद्यकीय विद्यार्थ्यांनी समाजात मिसळून कार्य केले पाहिजे. आरोग्याबाबत जागृतीसाठी सरकारने प्रयत्न करून सेंद्रिय पिकाचे उत्पादन घेण्याबाबत प्रोत्साहित व जागृत केले पाहिजे. अध्यक्षीय भाषणात डॉ एन ए मगदूम यांनी संस्थेच्या वतीने गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचे आमचे ध्येय असून यासाठी प्राध्यापक कर्मचारी वर्ग प्रयत्नशील असतो. संस्थेकडून उत्तमोत्तम व यशस्वी डॉक्टर निर्माण व्हावेत यासाठी सर्व प्रकारच्या सुविधा पुरवण्याचे कार्य करत असून संस्थेच्या वाटचालीत सर्वांचे सहकार्य लाभले आहे, असे सांगितले. यावेळी प्राचार्य डॉक्टर रमेश कोनेकेरी, उपप्राचार्य डॉक्टर रामगौडा पाटील, सर्व प्राध्यापक विद्यार्थी उपस्थित होते. अमित मासोळे यांनी स्वागत केले. प्राचार्य डॉक्टर रमेश कोनकेरी यांनी अहवाल वाचन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आबान व नागाश्री यांनी केले. डॉक्टर अश्विनी यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.